Hello everyone, welcome back to my channel. आणि सकाळपासून काही सकाळी हे केलं, सकाळी लवकर 9ची शाळा असते. पिलू बेबो जरा थांब, सकाळी 9ची शाळा असते ना, त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी ब्लॉगिंग सुरू नाही केलं मी, सॉरी इंट्रो नाही केला. आणि पाणीसुद्धा मी शांततेने बसून पिऊ शकत नाही. बिलू थांब जरा, बेबो बेबो थांब 1 मिनटं जाऊया, श्वास घेपर्यंत जरा थांब ना, 2 मिनटं थांब, जेवून घे ना आधी नीट, जरा घशाखाली उतरू दे जेवण. इतक्या दिवसांपासून ब्लॉग करायला जमतच नव्हतं, म्हणजे ब्लॉग हे करत होती, लाईव्ह करत होती, त्याच्यानंतर त्या चक्करमध्ये ब्लॉगिंग ना सगळं शूट केलेलं होतं, मी शूट केलेलं होतं, टाकायला टाईम नाही मिळत होता.
पूर्ण फोन फुल झाला आहे माझा, पण त्याचे ब्लॉग मी एडिट करायला टाईम नव्हता मिळत ना, त्याच्यामुळे एडिट हे नव्हतं होत, व्लॉग येत नव्हता. आता माझा ब्लॉग आजपासून येईल तुम्हाला. कालपासून मी टाकला आहे बघा तुम्ही, कालपासून सुरुवात केली परत टाकायला. <sighs> ब्लॉगिंग महत्त्वाचं आहे. माझा मेन इंटेन्शन ब्लॉगिंगचं होतं, पण मी लाईव्हच्या चक्करमध्ये ना हे होत होतं माझं, ब्लॉग टाकायला जमतच नव्हतं माझं. आणि मेहंदी काढली होती, माझ्या मामाच्या मुलीचा साखरपुडा होता 8 तारखेला, आणि 8 तारखेलाच माझासुद्धा साखरपुडा 8 तारखेला झालेला. 8 फेब्रुवारीला माझा साखरपुडा होता 2017मध्ये, आणि 2026मध्ये बरोबर 8 तारखेला, 8 फेब्रुवारीला माझ्या मावस, मावस, मावशी नाही, मावस नाही, मामे बहिणीचा साखरपुडा होता. तर साखरपुड्याला गेले होते मी. लग्न इकडे नाही आहे त्यांचं, तर साखरपुडा जरा ठीक चांगला केला त्यांनी हॉलमध्ये वगैरे. तर साखरपुड्याला जाऊन आले, त्याच्यामुळे ही मेहंदी काढली आहे. आणि माझ्या गुन्नूला मी कशी मेहंदी काढली बघू, गुन्नू मेहंदी दाखव. ही माझ्या गुन्नूची मेहंदी आहे. पुढे पुढे ही माझ्या गुन्नूची मेहंदी, ये मेरे बेबी की मेहंदी है.
ही ही पप्पा, ही मम्मा, ही इलाज.
बघा दाखव, हे पप्पा आहे, ही छोटी मामा आहे, हे एकदम छोटा पिल्लू आहे, तो बिल्लू आहे माझा, हा माझा बिल्लू आहे. तर माझा हा गुन्नू आहे. आणि खाली स्कर्ट घातला आणि स्कर्ट काढून ठेवला आहे, सुसू लागली होती ना, तर सुसूमुळे हा स्कर्ट पण काढला आहे. काढ वरचा हात. अरे हे बटन नाही काढले. बेबो थांबायचं आहे, बेबो गडबड नाही करायची. आमच्या बेबोला जेवण दिलं ना की बेबोची आमच्या गडबड सुरू होते. तर मी आता ब्लॉग सुरू केला आहे माझा, आजपासून मी ब्लॉग टाकणार आहे. सॉरी, उद्या कालपासून माझा ब्लॉग तुम्हाला येणार, आणि हे मी आजपासून तो कंटिन्युअस करणार आहे आज सांगते, तर मी काल टाकला आहे ब्लॉग. एनिवेज, तर आपण ब्लॉगिंगमध्ये डेली भेटूया. लाईव्ह तर चालतच राहील म्हणा, पण ब्लॉग करणं पण खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, कारण काही रूल्स असतात ना, ते रूल्स पूर्ण करण्यासाठी वॉच टाईम वगैरे काही असतात, ते सगळे रूल्स कंप्लीट करण्यासाठी म्हणून मला मी लाईव्ह करत होते. पण लाईव्हमध्ये मी नोटीस केलं, मी एक आठवडा 10 दिवस ट्राय केलं. मी विचार केला फक्त मी म्हणजे लाईव्ह करून बघते 3 वेळा, तर 3 वेळा लाईव्ह करत होते तर मला ब्लॉग करता येत नव्हतं. तर माझं ॲक्च्युली इंटेन्शन, माझं मोटो काय आहे, मला ब्लॉगिंग करायचं आहे, डेली ब्लॉगिंग. तर मी आता विचार केला मी लाईव्हच्या चक्करमध्ये ब्लॉग हे करते का, तर मी विचार केला की असं करणं चुकीचं आहे माझे, कारण की माझ्या ब्लॉगिंगमधले ना मला ना माझे ब्लॉग येत नाही आहेत ना, मला 1-2 जणांनी ना DM केलं, जास्त लोकांनी नाही, 1-2 जणांनीच केलेत मला, जे माझे डेली ब्लॉग बघतात त्यांनी. पिलू थांब जरा, बेबो थांब. त्यांनी मला DM केलं होतं इंस्टाग्रामला की तू ब्लॉग का टाकत नाही आहेस आता, तुझे ब्लॉग येत नाही.
ते लाईव्ह वगैरेमध्ये इंटरेस्टेड नाही. त्यांनी मला सांगितलं मला लाईव्हमध्ये आम्ही येत नाही, कारण की आम्हाला तेवढं पॉसिबल होत नाही येऊन मेसेज करणं. आणि काही बायकांना ना ज्या बघतात ना त्यांना ना मेसेजसुद्धा करता येत नाही. त्या फक्त त्याला लाईक करता येतं, त्याला कॉमेंट पण करता येत नाही, तर त्यांना मेसेजिंग करता येत नाही. तर त्यांनी मला क्लिअरली सांगितलं, ताई मला मेसेज करता येत नाही आणि मी तुम्हाला जर ब्लॉग तुमच्या लाईव्हवरती जर मी येऊन तुमच्याशी बोलेन तर मी बोलू कसं? बोलायचं असतं पण बोलू शकत नाही, कारण की तिथे बोलण्याची गोष्ट नाही आहे, तिथे टायपिंग करावं लागतं, मेसेज करावे लागतात, कॉमेंट्स करावे लागतात. तर त्याच्यामुळे ते बोलतात की आम्हाला पॉसिबल होत नाही बघण्यासाठी. तर 2 जणं पण माझ्यासाठी ॲक्च्युली महत्त्वाचे आहेत. 2 असू दे किंवा एक माणूस असू दे किंवा 2000 लोकं असू देत, इम्पॉर्टंट असतं, ती माणुसकी असते की जे माझे ब्लॉग एवढे आवडीने बघतात आणि मला इतकं इम्पॉर्टन्स देतात लाईफमध्ये. त्याच्या दिवसभराच्या रुटीनमधून ते 15 मिनटं 10 मिनटं जो माझा ब्लॉग असेल तो पूर्ण बघतात. तर मला त्याच्यामुळे असं वाटतं की त्यांच्यासाठी तरी मला हे ब्लॉगिंग करणं म्हणजे गरजेचं आहे. लाईव्हवरती तर मी असणारच आहे, लाईव्ह तर मी करेलच, पण मी ब्लॉग पण स्किप करणार नाही. छोटा तर छोटा पण मी ब्लॉग टाकत जाईल डेलीच्या डेली. आणि मग मी विचार केला की कालपासून माझा ब्लॉग यायला सुरुवात झाली आहे, पण कालचा ब्लॉग झाला तर ते मी तुम्हाला आजच सांगू शकते ना. मी काल तर काय केलं नाही, फक्त शूट तर मी गेल्या 10 दिवसापासून करते, शूट करते थोडंफार, पण लाईव्हमुळे मला करता येत नाही. शूट करते थोडंफार, लाईव्हमुळे मला पुढे कंटिन्यू करता येत नाही, असं होत जाते. तर त्याच्यामुळे मी आता विचार केला की बस झालं, मी आता एक काम करते, लाईव्ह तर मी करणार आहे, पण मला शूटिंगसाठी म्हणजे व्हिडिओसाठी पण थोडा टाईम काढावा लागेल. लाईव्ह वगैरे एखादी स्किप करेन मी, लाईव्ह 3 लाईव्ह करते तर तिघांमधली मी 2च लाईव्ह करेन, एक लाईव्ह स्किप करून टाकेन, तेवढ्या वेळात मी माझा ब्लॉग करून टाकेन. तर एनिवेज, तर आता मी दुपार झाले, 1:15 झाला आहे आणि आज आहे गुरुवार आहे आज, आणि तारीख काय आहे आज आहे, आज 12 तारीख आहे. आज हग डे आहे. हग डे म्हणजे हा असतो काहीतरी व्हॅलेंटाईन डेच्या वीकमधला हा जो आहे तो 12 तारखेला असतो. आणि ते उद्या किस डे आहे आणि परवा आहे व्हॅलेंटाईन डे. तर <laughs> ॲक्च्युली जो मानत नसेल त्याचं पण ठीक आहे, पण जो ॲक्च्युली हे सगळे वीक मला असं वाटतं की बघा काही आपण बोलतो की आपण आपली संस्कृती जपली पाहिजे, पण कसं असतं माहिती आहे का, जगासोबत सुद्धा जावं लागतं. तुम्ही बोलाल की संस्कृती जपण्यासाठी तुम्ही हे सगळे दिवस सेलिब्रेट करू नका वगैरे, तर नाही, ज्या ज्या गोष्टीमधून जो आपला आनंद मिळणार असेल, समोरच्याला आनंद मिळणार असेल, तर ती गोष्ट मला असं वाटतं आवर्जून केली पाहिजे. तर मी सुद्धा त्याला सहमत आहे आणि मी विचार करते की हे सगळे सण सेलिब्रेट केले पाहिजे. हां, ते कुणाला कुणासोबत करायचे हे हा एक मोठा प्रश्न असतो. पण एनिवेज, माझ्याकडे लहान माझी मुलगी आहे, तिच्यासोबत मी सगळ्याच गोष्टी करू शकते. मी सगळ्या गोष्टी करते तिच्याबरोबर सेलिब्रेट. तर आता माझा हगडेसुद्धा आहे, माझी गुनू मला हग करणे, हगी करणे, ये माझ्या गुनूला मी हगी करणे, हगी डे करूया आपण.
Happy hug day baby Gonu, happy hug day. आम्ही हगी हगी केली, आम्ही दिवस रात्र करत असतो. येऊन जाऊन I love you mamma, I love you mamma, I love you mamma, I love you mamma, है ना? हे आम्ही करतच असतो. तर आम्ही आज पण केलं आहे. उद्या मी किशी किशी पण करणार, गुन्नूला अशा किशी किशी पण म्हणणार मम्मा. एनिवेज, तर मी आता बेबोला पटकन फिरून आणते आणि मग जेवायला बसते. जेवून झाल्यानंतर थोड्या वेळानंतर माझ्याकडे एवढं काय काम खास नाही आहे. मी विचार करते झोपेल, थोडासा आराम करते. कपडे वगैरे वाळत घालायचे आहेत मला, पण संध्याकाळीच करेन सगळं. तर माझा ब्लॉग संध्याकाळी माझा लाईव्ह आहे 6 वाजता. तर मी विचार करते 6 वाजता लाईव्ह करते, त्याच्या आधी मी ब्लॉग माझा एंड करून टाकेल. एनिवेज, चला मग आता भेटूया पुन्हा संध्याकाळी. संध्याकाळीच भेटते आता चहावरती तुम्हाला. तर आता मी लगेचच काय मला वाटत नाही मी काय शूट करेन. जेवण वगैरे घेईल, जेवून घेईल, जेवण घेईल नाही, जेवून घेईल. आणि माझी स्किन खूपच खराब झाली आहे, पूर्ण हे झाले, पॅची पॅची झाली आहे. आणि पॅचीसोबत ना माझी स्किन आहे ना रफ झाली आहे, रफ. तर मी विचार करते जरा क्लीनअप वगैरे काहीतरी करते. तर त्यानंतर बेबोला फिरवते. बेबोचं जेवण झालं, तुम्ही बघू शकता बेबोला. हे बघा आमची बेबो, बेबो राणी ही आहे आमची बेबो, ही आहे आमची बेबो, ही आमची गोनू. आणि मी तर कांदे सगळे अंथरलेत इथे, मी सगळे कांदे अंथरून ठेवलेत, कारण की मला ते कांदे ना असे बंद करून ठेवले ना, असे एवढे संपत नाहीत. आम्हाला 5 किलो भेटलेले, 100चे 5 किलो. तर मी ते घेतले. तर मी विचार केला की ते थोडेसे असे पसरून ठेवते, टेबलच्या खाली लक्ष जात नाही एवढं ना, म्हणून त्या साईडला हातरून ठेवले. त्याच्या तिथंच ठेवलेले हातरून. लाईव्हच्या चक्करमध्ये मला काहीच घरातलं करायला मिळत नव्हतं. तर मला असं वाटतं की लाईव्हला एक लाईव्ह मी स्किप करेल आणि बाकीची घरची मला कामं पण करता येतील. 2-3 कामं आहेत, थोड्या वस्तू शोधायच्या आहेत, बेल्ट्स आहेत. राकेशचे काही बेल्ट आहेत, तो मला खूप दिवसांपासून सांगतोय जरा शोधून काढ, शोधून काढ, सापडत नाहीत. त्या बेडच्या खाली टाकले असतील, बेडमध्ये, बेडच्या आतमध्ये टाकले असेल तर तिथून मला असं वाटतं ते पर्यंत शोधून काढेन संध्याकाळी किंवा जमलं तर दुपारी. जेवण झालं, 1:30 वाजलं ना आता, 1:30 वाजायला 10 कमी आहेत. म्हणजे भूक पण खूप लागली, कारण सकाळी मी नाश्ता वगैरे काही केलेला नाही आहे, फक्त चहा पिला होता. एनिवेज, संध्याकाळी भेटूया चहावरती. बाय.
इकडे. काय करते
अभ्यास करते.
तू? अभ्यास करते? चल सुरू कर. काय अभ्यास आहे मला दाखव बघू दे.